अंडरवर्ल्डच्या गँगवॉरमध्ये सुद्धा नैतिकता पाळली जाते की काहीही झालं तरी कुटुंबियांना हात लावायचा नाही. खडसे महाजनांच्या शीतयुद्धामध्ये मात्र नैतिकतेचे सगळे निकष आता धाब्यावर बसलेले आहेत. आणि या दोघांच्या शीतयुद्धामध्ये rupali chakankar the so called वगैरे या ज्या पद्धतीने स्वतःचा पॉलिटिकल स्कोअर सेट करू पाहत आहेत हे अत्यंत केविलवाणं आहे. मुळात जी केस नार्कोटिक्स डिपार्टमेंटकडे आहे आणि त्या केसचे कुठलेही तपशील हे फक्त आणि फक्त त्या डिपार्टमेंटलाच डिस्क्लोज करायचा अधिकार आहे. त्या चाकणकरांचा तोंडचोंबडेपणा येतो कुठून? चाकणकरांना अधिकार दिला कोणी? चला एक मिनिटासाठी आपण असं गृहीत धरू की महिलांच्या संबंधाने विषय येतो म्हणून, पण मग चाकणकरांकडे कुणी या पद्धतीने कुठल्याही प्रकारे तक्रार केलेली आहे का? एखाद्या तरी पीडितेने चाकणकरांकडे तक्रार केलेली आहे का? चाकणकरांना हे माहीत नाही का की तुम्ही व्हिडिओ मोबाईलमध्ये आहे असं म्हणताय, खरं तर सात दिवस आधीपासूनचे ते मोबाईल तुमच्या ताब्यात आहेत, त्यामुळे ते कट पेस्ट एडिट झालेले आहेत का, त्याच्यासोबत काही छेडछाड झालेली आहे का, हे आत्ताच काही आपल्याला सांगता येणार नाही. पण तरीसुद्धा आपण असं गृहीत धरू की ते व्हिडिओ आहेत. पण असे व्हिडिओ किरीट सोमय्याचे तर चक्क चॅनलवर चालवले गेले. किरीट सोमय्याचे व्हिडिओ चक्क चॅनलवर चालवले गेले तेव्हा rupali chakankar नेमक्या कोणत्या बिळात बसल्या होत्या बरं? तेव्हा चाकणकरांना ही तत्परता, हे सो कॉल्ड महाराष्ट्राची बदनामी वगैरे घृणास्पद प्रकार वगैरे शब्द आठवले नाही का? ते आठवणार नाही, कारण मुळात चाकणकर नावाच्या व्यक्तीमध्ये तेवढी हिंमत नाहीये लढण्याची.